हिमालय उद्योग समूहाच्या अध्यक्षा सौ संध्याताई बालाजीराव कल्याणकर यांनी उद्या सकाळी अकरा वाजता लक्ष्मी गार्डन मंगल कार्यालय, तरोडा बुद्रुक येथे बौद्ध धर्मीय सामूहिक विवाह मंगलपरिणय सोहळा आयोजित केला आहे. या सामूहिक मंगलपरिणय सोहळ्यात दहा जोडपे विवाहबद्ध होणार आहेत. तरी त्यांनी अतिशय स्तुत कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील, नांदेड तालुक्यातील, तरोडा भागातील जास्तीत जास्त संख्येने बौद्ध उपासक, उपासिका व सर्व प्रतिष्ठित नागरिक, बंधू भगिनी यांनी उपस्थित राहून जे उद्या जे दहा मंगलपरिणयाचे जे दहा वधूवरां उद्या विवाह बंधनात अडकणार आहेत, त्यांना आशीर्वाद द्यावे ही विनंती करतो. जय भीम.